तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, मी तुम्हाला दाखवलं आता आयु पियूची मस्ती. तर घरी असले मुलं की अशी मस्ती करतात. आपण म्हणतो की दोन मुली मुली असल्या की मस्ती करते, नाही तसं काही नसतं. दोन बहीण भाऊ असले तरी पण ते खूप मस्ती करून घेतात. तर चला आता आमच्याकडे आज समोर एक लॉन आहे, तर लॉनकडे लग्न आहे आज. तर त्याच्यासाठी म्हणून इथे एवढ्या आमच्या घरासमोर गाड्या लागल्या, कारण की त्या लॉनवाल्याला जागाच नाही इकडे तिकडे कुठे गाड्या लावायला पार्किंगसाठी स्पेशल. तर तो आमच्या घराकडे असं तसं इकडे कुठे कुठे ज्या लग्नाला आलेले लोक गाड्या लावतात. तर बघा, आमच्या घरापासून एवढा रस्ता पॅक केलेला आहे. जर आम्ही आता गाडी घेऊन निघतो म्हटलं तर आम्हाला काही जाता येत नाही, असा रस्ता तो पॅक झालेला आहे. आणि आमच्या मागच्या साईडनी घर असल्यामुळे ते तिथे म्हणजे गाड्यांचं असं होतं की मागच्या साईडने असल्यामुळे ते गर्दी नसते, त्याच्यामुळे ते कुठेही लावून देतात. अगदी आमच्या दारासमोरसुद्धा एक गाडी लागलेली. आणि त्यातल्या त्यात काय झालं, एक गाडी येत होती जे की थोडंसं एक वयस्क माणूस चालवत होतं. आणि ते काय झालं, त्यांना ते कळलं नाही की आमच्याकडे एका साईडने माती टाकलेली आहे आणि रोड झालेला आहे, रोडच्या नंतर माती टाकलेली आहे आणि रोड खूप कंजेस्टेड असा काही खूप मोठा नाही आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी थोडीशी अशी मातीने काठाने टाकलेली आहे आणि एका जागी पाईप आहेत बिल्डिंग्सचे, जे साईडची बिल्डिंग आहे त्याचे असे पाईप आहेत ना, त्या पाईपामुळे तिथे एक गड्डा आहे आणि त्याच्यानंतर आणखी माती भरलेली आहे. तर त्याच्यामुळे त्या एकांना असं वाटलं की इथे माती आहे म्हणून त्यांनी धरलं आणि <laughs> टाकून दिली गाडी. तर ती गाडी गेली फसून आणि फसल्यामुळे ती खूप त्रास झाला. पण आमच्या साईडची वगैरे सगळी लोकं चांगली आहेत, त्यांनी सगळ्यांनी ती उचलली. साईडनी एक ऑफिस आहे, ऑफिसमधल्या लोकांनी ती गाडी वगैरे काढली आणि त्या लोकांना काढलं. तर अशा प्रकारे झालं. त्यानंतर मग मी सांगितल्याप्रमाणे हिवाळा लागलेला आहे आणि हिवाळा म्हटलं की Mela लागतो जिकडे तिकडे. तर आमच्याकडे भद्रावतीमध्ये डिफेन्स म्हणून आहे, जिथे की बॉम्ब बनवले जातात एका प्रकारे आणि तिथेच Mela लागतो, दरवर्षी लागतो. आधी लागत नव्हतं, जवळपास आता खूप वर्षांनंतर 10-15 वर्षानंतर आता आणखी सुरू झालेला आहे. तर माझ्या मामाचं गाव आहे, माझ्या मामाच्या गावाला बघा आम्ही गेलेलो होतो. तर मी आधी उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आणि दिवाळीमध्ये नेहमी जायची. दिवाळीमध्ये हा स्पेशल Mela लागतो. तर हे आहे माझ्या मामाच्या मुली, ही आहे माझी मामी आणि आम्ही सगळेजण गेलेलो होतो. मामासुद्धा आलेले होते. आता मामाच्या काही बरोबर चालणं तर होत नाही, पण मात्र त्यांची इच्छा होती आणि ते सुद्धा आलेले आणि आम्ही सगळेजण गेलेलो होतो. तर आम्ही Mela पाहायला गेलो. तर बघा इथला Mela यावर्षी म्हणजे 12-13 वर्षांनी म्हणा किंवा 15 वर्षांनी तो आता लागला आहे. तर त्याच्यामुळे यावर्षी जरा छोटा होता, नाहीतर हा खूप मोठ्या प्रमाणात हा Mela असतो दरवर्षीच. आणि इथे जी आतिषबाजी होते तर हे पाहायसाठी आधी लोकं स्पेशल यायची. आता तर एरवी छोट्या मोठ्या लग्नातसुद्धा अशी आतिषबाजी तुम्हाला बघायला मिळते, पण ही अशी कंटिन्यू आतिषबाजी 15 ते 20 मिनटं चालते आणि कंटिन्यू म्हणजे तुम्ही फक्त वरती पाहत राहता, खालती इकडे तिकडे कुठेच काही लक्ष नसतं. आणि अशा वेळेस तर खूपशा चोऱ्या होत असेल, कारण की इतकी गर्दी असते लोकांची. आणि तो Mela इथे वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, कार्सची दुकानं, कार्स तुम्हाला विकायला तिथे असतात. खाण्याचे तर काय आयटम म्हणायचे, इतके आयटम असतात. आणि ही आतिषबाजी सगळं झाल्यानंतर 3 दिवस हा Mela चालतो. यावर्षी 2च दिवस होता आणि तिसऱ्या दिवशी मात्र आतिषबाजी होते, जवळपास 10 वाजतापासून होते.
तर 12 वाजेपर्यंत Mela तर खतम होतो, पण ते रात्रभरच चालतात. ते लोटं वगैरे काहीतरी गेम असे खेळणारे लोक रात्रभरच राहतात. तर हा बघा, ही जी आतिषबाजी आहे ना, ही पाहायसाठी म्हणून आधी म्हणजे कसं लग्नामध्ये असे खूप सारे फटाके फुटायचे नाही आणि तेही आकाशातले. तर आधी त्याच्यामुळे याचं क्रेज खूप लोकांना होतं. तेव्हा ही स्पेशल आतिषबाजी पाहायला म्हणून तिसऱ्या दिवशी लोकं नित्यनेमाने जायची आणि ही आतिषबाजी पाहायसाठी ती 12 वाजेपर्यंत का होईना पण थांबायची, पण मात्र 10 वाजता सुरू होती ही आतिषबाजी. म्हणजे खूप वेळही नाही होत, कारण मुलं वगैरे झोपी जातात त्याच्यामुळे आणि थंडीचे दिवस असतात, त्याच्यामुळे ही जवळ शक्यतो ते 10च्या नंतर सुरू करून देतात. आणि यावेळेससुद्धा त्याच टायमावर झाली आणि अगदी 10 ते 15 मिनटं होते. आणि एकसारखं आपण असे वरती बघतो तर असं वाटतं जणू काही ती जे असे लाईट्स निघतात त्या ज्या फटाक्यामधनं, असं वाटतं ती आपल्या अंगावर असे छान खूप सुंदर वाटतं, म्हणजे ते दिसायलासुद्धा आणि पाहायला वेगवेगळ्या कलर्समध्ये असतात. तर काय म्हणायचे. आणि हे स्पेशल फटाके असतात जे की इथेच बनवलेले होतात, त्याच्यामुळे हे आणखी क्रेज असतं ते पाहायला म्हणून आम्ही इथून तिथे गेलो आणि खूपशी लोकं खूप दुरून दुरून येतात आणि तिथे ती आतिषबाजी अनुभवतात. तर मी आधी नेहमी बघायची, पण आता खूप वर्षानंतर सुरू झालेली आहे. हा होता पहिला वर्ष आणि दुसऱ्या वर्षीसुद्धा जर सुरू म्हणजे राहील तर मी जाईल, तर तुम्हाला नक्की दाखवेल. आणि यापेक्षा नक्कीच ती मोठी असेल असे सगळेजण म्हणत होते, कारण यावर्षी ती पहिल्यांदा लागलेली. तर चला याचबरोबर मी करते आहे व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला म्हणजे माझे ब्लॉग कसे वाटतात तर तुम्ही नक्की सांगत चला. आणि कोणाकोणाकडे असा हिवाळा लागला की मेलेज वगैरे लागतात, Mela वगैरे, आणि त्या मेल्यामध्ये काय काय असतात, कुणाकुणाची काय काय आठवण आहे तर नक्की सांगा. आधी आपण आपल्या वडिलांबरोबर मस्त हात पकडून मेल्यामध्ये जायचो, वेगवेगळ्या वस्तू पाहायच्या, खायच्या, खेळायच्या, त्यांच्या खांद्यावर बसून मस्त मुलं वगैरे इकडे तिकडे हे करायची. आता काही तो काळ राहिलेला नाही, आता तर सगळं आयत्यावर आयते मिळत आहे. ही आतिषबाजीसुद्धा पाहायला आता काही कुठे जायची गरज नाही, आपल्या घरीच किंवा इकडे तिकडे लग्न असेल तर तिथेच ही आतिषबाजी पाहायला मिळून जाते, अशी कंडिशन झालेली आहे. पण ही जी गोष्ट आहे जी आम्ही अनुभवलेली आहे ती आत्ताच्या पिढीला नाही आहे, पण खरंच खूप मजा होती याच्यामध्ये आणि आत्ताही खूप मजा येते आम्हाला. तर तुम्हाला कसे वाटतात माझे ब्लॉग तर नक्की सांगत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करत जा. आणि त्याचबरोबर चला या आतिषबाजी बरोबर करते आहे मी व्हिडिओला एंड. आणि त्याचबरोबर मी रोज लाईव्हला वगैरे येईल तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा आणि लाईव्हला येत जा. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगबरोबर. आणि रोज ब्लॉग बघत चला. आपले 12 ते 1:30 ते 2पर्यंत ब्लॉग येऊन जातील, म्हणजे 12च्या नंतरच, कधी 1 वाजेपर्यंत येईल, कधी 1:30 ते 2 वाजेपर्यंत येईल. Bye friends.